faijpur शहरात faijpur परिसर पत्रकार संघ यांच्या वतीने मौलाना अबुल कलाम आझाद व्यापारी संकुल, आठवडे बाजार, सुभाष चौक, faijpur येथे एका कार्यक्रमाचं आयोजन करीत या कार्यक्रमामध्ये yawal शहरातील युवा उद्योजक स्वप्नील बोरसे व युवा उद्योजक पंकज बारी या दोघांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. yawal शहरातील युवा उद्योजक स्वप्नील बोरसे यांनी पुणे येथे आपले MCAचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर मुंबईमध्ये त्यांनी 2 वर्ष एका कंपनीमध्ये काम केले. त्याच्यानंतर त्यांनी स्वतःचा 96K denim या ब्रँडची स्थापना 2017मध्ये केली आणि या माध्यमातून त्यांनी आपल्या भागातील गोरगरीब गरजू व्यावसायिकांना केवळ 1 रुपयात फ्रँचायझी देण्याचा निर्णय घेतला आणि yawal शहरात डेनिमचे शोरूम त्यांनी उभारले. स्वतः हा व्यवसाय त्यांनी सुरू केला आणि 3 वर्षात त्यांनी yawal शहर, चोपडा, शिरपूर अशा विविध ठिकाणी फ्रँचायझी दिल्या आणि अनेक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिला. तेव्हा या युवा उद्योजक स्वप्नील बोरसे यांचा सन्मान आणि त्यांना एका कार्यक्रमात युवारत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. faijpur परिसर पत्रकार संघ यांच्या वतीने faijpur शहरातील मौलाना अबुल कलाम आझाद व्यापारी संकुलात एका कार्यक्रमाचं आयोजन करून त्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. पत्रकार सलीम पिंजारी, पत्रकार राजू तळवी यांच्या माध्यमातून हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. त्याचप्रमाणे yawal शहरातील दुसरे युवा उद्योजक ज्यांनी आपली नोकरी सोडली आणि आपल्या वडिलांच्या व्यवसायाला मदत म्हणून स्वतःचे प्रकाश मामा इंजिनिअरिंग वर्क्स, शटर वर्क्स सुरू केले आणि नाविन्यपूर्ण ग्रामीण भागात विविध प्रकारचे rolling shutter, gear shutter, remote operating shutter त्यांनी स्वस्त दरात उपलब्ध करून दिले आणि आपली एक वेगळी ओळख त्यांनी तयार केली. प्रकाश जयराम बारी यांचे चिरंजीव पंकज प्रकाश बारी यांनी उद्योग क्षेत्रात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली, म्हणून त्यांना देखील युवा उद्योजक समाजरत्न पुरस्काराने faijpur येथे सन्मानित करण्यात आले. एकूणच yawal शहरातील स्वप्नील बोरसे आणि पंकज बारी या दोन युवा उद्योजकांना faijpur शहरात आयोजित भव्य कार्यक्रमात समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या दोघांचा झालेल्या सन्मानाबद्दल yawal शहरातून व तालुक्यातून या दोघा युवा उद्योजकांचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.